टोल नाका भेटला आणि टोल नाका क्रॉस करायला जास्त हे पाहिजे नाही. थोडा वेळ, थोडा वेळ थांबलो. ते टोल नाकाचं काहीतरी हे खराब झालं होतं, तर ते टोल नाका थोडं हे झालं, तर तो थोडाफार वेळ लागला आपल्याला. टोल नाका झालं तर निघालो मग आपण टोल नाक्यापासून. आणि टोल नाक्यावर तो अशा गाड्या बाई, त्या टोल नाक्याला तोडून चालल्या त्या गाड्या, पण टॅक्स नाही भरायला लागले पाहिजे म्हणून. आई हे काय होय बाई, लहान लहान लेकरं त्या गाडीत पण काहीच नाही वाटत जा बाई. निघालो मग आपल्या रस्त्याने, जाऊ दे आता त्याचं हे.
लागलो मग आपल्या रस्त्यानं. आपला रस्ता तुम्हाला माहीतच आहे, आता शेगाव जायचं आहे. तर पाहिलं तर भाई बिल्डिंग आणि हे कोणतं तरी गाव आहे, मला लक्षात नाही आहे कोणतं गाव आहे ते. तर मग ते झालं की आम्ही इथून निघालो. आणि ते तुम्ही पाहत आहे ना ते फॅक्टरी, तिथं म्हणजे वीज बनवल्या जाते तिथं लाईन गिनचं हे. आणि तिथं मटेरियल पण हे राहते. आणि शेगाव तुम्ही पाहू शकता, आता फक्त 9 किलोमीटर राहिलेलं आहे. आता काय पोचणंच आहे. आम्ही पोचता पोचता पोचलो ना, आम्ही चाललो आता आनंद सागरमध्ये. पहिले तर आनंद सागरमध्ये जाऊ म्हटलं, आनंद सागरमध्ये पाहून या कसं आहे तर, कारण की ओपन झालं म्हणजे आनंद सागर तुम्हाला तर माहीतच पडलं असेल ओपन झालं म्हणून. चला मग आनंद सागर तुम्हाला दाखवतो अजून कसं आहे तर. आणि तुम्हाला शेगावला तर यायला पाहिजे. वर्षातून एक चक्कर तर तुम्हाला शेगाव मारायला पाहिजे, कारण की खूप चांगलं म्हणजे स्वच्छता आणि हे पाहून तर खूप चांगलं असं शेगाव आहे. मला तर खूप आवडतं. माझे बर्थडे गिड्डे पण जे लहानपणीचे ते माझे इथंच झाले आहे. मला तर मी तर हर वर्षी येत असतो इथे शेगाव, एक चक्कर मी मारत असतो, हर वर्षीचा एक चक्कर राहते माझा शेगावचा. ते हे अंडरग्राऊंड म्हणजे असं बनवलं आहे ते ना की आम्ही रोडच्या वरून आलो, पण अंडर काहीच नावच नाही, काहीच नाही. तर हे आहे पहिलेचे हे आनंदसागर, पहिले तर गाड्या गिड्या पार्क होत नाही. तर आलो तो भाई, तो मूर्त्या गिर्त्या, आता अजून काम चालूच आहे इथचं, एंट्री फुल नाही आहे, फक्त मंदिर आहे, तिचे दर्शन करायजोगतेच आहे. मग महेश मंदिराचे दर्शन गिर्शन करा केले आपण. मग दाखवतो कसे मंदिर आहे. तर भाई इथची साफसफाई का पाहिली ना भाई, पूर्ण हे आहे म्हणजे कुठं पण असं उचक पण दाना नाही असं याचा, एवढं झाडं झाडं हे आहे, त्याचे पानं उडत असं पण काहीच नाही, असं रोड झाडझूड चालूच नव्हते होते. आणि इथून ट्रेन निघत जाय पहिले, म्हणजे मी पहिले येत जाऊ ना तर इथून ट्रेन आपल्याला नेत जाय युनिव्हर्सिटी. तर आता ट्रेनचं काम चालूच आहे वाटते. तर भाई साफसफाई तर पाहा तुम्ही भाई, इथं जे आहे इथं तर आपल्याला चहा कॉफी भेटत जाय पहिले, चहा कॉफीचं हे होतं इथं एरिया. आणि तिथं म्हणजे बसून इथं प्याजोगतं एरिया होता. तर इथं आता चालू आहे आता बांधकाम इथचं. आणि ते आपलं जे आहे ते एक हॉटेल होतं की तिथं सबन भेटत आहे, डोसा गिसा जे पाहिजे तुम्हाला ते भेटन तुम्हाला तिथं. आणि एकदम सस्त्यामध्ये, काही महागमध्ये नाही, काही नाही. इथं पण आता काम चालू आहे थोडं, तिकडे गार्डनचं काम चालू आहे वाटतं. इथचं हे झालं एंट्रन्सचं काम, पण तिकडलं काम व्हायचं आहे. तर आता निघालो मग आपण चालता चालता, तर आपल्या समोर मंदिर पण दिसलं आपलं कोणचं आहे ते. ते आपलं मंदिर आहे, तर मंदिर आपलं भोलेनाथाचं होतं. आणि अंदर शूटिंग अलाउड नव्हती, तर मग मी बाहेरूनच काढली शूटिंग. ते आपली मंडळी होती, एक पप्पा होते, आत्या होती, एक आपली मोठ्या डोळ्यावाली, एक चष्मीची आणि मामाजी आणि मम्मी आत्या होती.